कसं व पार्वती, किती टाइम झाला व आपण इथं उभं हाव, एकही गाडी नाही आली बापा. आता काही जाऊ न काही येऊ मग. आणि पूनम तर चालली बी गेली असन, पोचली बी असन पूनम ना पिंकी वाट पाहत असन आपली. हाव ना विमला ताई, एकही गाडी नाही येऊन राहिली ना, पहा बरं. नाही तर वा एका मागं एक एका मागं एक गाड्या येत राहते आणि आज पाहून घ्या एकही गाडी नाही येऊन राहिली. मायानं थांबल्या तुम्ही नाही विमला ताई, नाही तर चालले गेले असते पूनम संग, दोघे सासा सुना चालले गेले असते तुम्ही. या पिंकीनं होय ना लावला नांदा, तिच्यानं होय बापा. आणि तुमच्या घरी आली तर तुम्ही म्हणता चाल, आणि मला केला तयार. येणंच व पार्वती, येणंच गाडी जाऊ, आपल्याला काय जाणं न घेणं, दुकानातून येणं बस, दुसरं काही नाही ना. अमाय विमलाताई पार्वती तुम्ही चालल्या काय, कुठं चालल्या हो बापा? हा सांगलंही नाही मले. कसं पार्वती विमलाताई सांगलंही नाही मले, मी आली असती संग मग असतो, मी तेवढ्या दुरून एकटी आली बापा चालत चालत. काही आता चालले वाटते तुम्ही नाही? लय वाडको चालू हो शांताबाई, आम्ही झाला एक घंटा, एक घंट्यापासून येऊन उभाव इथं, एकही गाडी नाही येऊन राहिली. काय बोलता विमलाताई, एकही गाडी नाही येऊन राहिली? हा 5-5 10-10 मिनिटांना तर याटो फॅटो जिबा पिबा चालू राहते हो विमलाताई. राहते का नाही बा, पण आज पाय ना एकही गाडी नाही आली, उभंच आहो कधीच उभंच आहो. हो ना शांताबाई पाय ना, 2-3 गाड्या आल्या तर गाड्या भरून आल्या बापा. जय श्रीराम जय श्रीराम असे करत करत भल्ले भरून होते, भगवे कपडे घालून, भगवे झेंडे आणि त्याच्यावर श्रीराम काढले, असे भरले भारलेल्या गाड्या होत्या. हात दिला आम्ही पण थांबल्याच नाही, जय श्रीराम जय श्रीरामचे नारे सुरू होते. हो आज आता पुरे देशभरातच आहे ना जय श्रीराम जय श्रीराम. अयोध्यामध्ये झाली मूर्ती स्थापना श्रीरामची, दिव्य मूर्ती मस्त. आता पुऱ्या म्हणजे पुऱ्या भारताईनं मंदिरा मंदिरामध्ये केला जल्लोष, कोणी आपल्या घरामध्ये सगळं मस्त पुऱ्या भारतामध्ये. आज संध्याकाळी आता दिवे आहे, दिवे जाळा लागते आता संध्याकाळी मस्त दिवाळी दीपाली दिवाळी मनवा लागते आज संध्याकाळी. म्हणून म्हणतो लवकर जाऊ लवकर येऊ, दिवे गिवे लावाले बरं होईन, मग पूजा पाठ करा लागन ना अजून. हा हाव ना बापा, दिवाळीच वाणी वाटून राहिला आज, असं वाटून राहिलं का दिवाळीच आहे काय? दिवाळीच आहे ना विमलाताई, दिवाळीच आहे. पुरी अयोध्या आज, पुरी अयोध्या जगमग जगमग जगमगन मस्त दिव्याईनं, आणि अयोध्यासोबतच पुरा भारत जगमगन मस्त. गाडी नाही येऊन राहिली पटकन. पूनम गेली, पूनम न पिंकी गेल्या पुढंच, माई वाट आमची वाट पाहत असते. आम्ही गाडी नाही चाललो, एवढ्या जणी कसे मावून म्हणून गाडीवर. चालले कायच्यासाठी पण तुम्ही? पूनम न पिंकी गेले म्हणतात, तुम्ही कायसाठी चालल्या तर? वाहन घेवासाठी, अजून कायच्यासाठी जाऊ? मग मी बी वाहन घेवासाठीच चालली. काही ठेवता तर तुम्ही हळदी कुंकू? मी आज ठेवतो म्हणतो संध्याकाळी माघारी. हो तर ठेव ना तू, आज ठेवतो, उद्या मी ठेवतो अन परवाच्या दिवशी मी ठेवून घेईन. नाही तर असं करता काय, एकखट्टेच ठेवता का सगळ्याचं एकाच ठिकाणी? हा मजा बी येईन. आणि नाही नाही शांताबाई, ते तसं नाही पटत मला एकाच ठिकाणी सगळ्याचं. आपापल्या घरीच ठेवा, मस्त मजा येते आपापल्या घरी. मग रोज रोज हळदी कुंकवाले जाता येते. एकाच ठेव, एकाच एक खट्टेच ठेवून तर एकाच दिवशी संपून जाईन, वाटणार बी नाही हळदी कुंकू. आणि हो गड्या, ते बी आहे. आज माहीत उद्या विमलाताईच्या इथं, परवा पार्वती, मग गंगा, असं असं वाटन का धामधूम आहे का हळदी कुंकवाची, मस्त वाटन. बरोबर आहे, आज मी ठेवतो मग. हो हात दे, हात दे, समोर आहे ते बघ, गाडी आली. हो समोर आहे शांताबाई. अ गाडीवाले थांबजो का? काय ग पिंकी, खूप उशीर होत आहे यांना तर, कुठे अटकल्या कुठे नाही तर माहिती नाही. गाडी नाही आली असन मॅडम, म्हणून तो उशीर होऊन राहिला. गाडी आली असती तर लवकर आल्या असत्या. अगं पिंकी, गाडी नसन मिळाली, आलीच नसन गाडी. हो त्या बघ आल्या ग, त्या बघ आल्या. अरे शांता काकू पण आहे.
अहो एक बी गाडी नाही आली पूनम, तर तू तिकून तिथून निघाली, आम्ही तिथंच थांबलो, एक बी गाडी नाही आली. मग काय करू आम्ही, काय उडत उडत येऊ?
पण 10-10 मिनिटांनी गाडी येते ना, आज कशी काय गाडी नाही आली म्हणता? एक तास झाला पूर्ण, एक तास आम्ही दोघे पण इथं थांबलेलो आहो. विचारून घ्या नाही तर पिंकीले, एक तासापासून थांबलेलो आहो आम्ही, किती वाट बघत आहो. आता येत मग येईल, आता तुमचा पत्ता नाही. आम्हाला वाटलं का तुम्ही गेला का वापिस अजून घरी?
नाही बा पूनम, घरी कायले जाऊ आम्ही वापस, तिथंच उभं आहो ना आम्ही, आलीच नाही ना एक बी गाडी.
मग ते बरोबर आले बाबा गाड्या, जय श्रीराम नारे देत देत, तर त्याला हात दिला आम्ही, पण थांबल्याच नाही त्या. हो का? आणि शांता काकू कशा काय सोबत तुमच्या? पाय बाई पूनम, मी आज काही येत नव्हती बाजारात, तर सकाळीच गौरी म्हणते मला माहेरी जावाचं आहे, तर मग मी म्हणतो का आपल्याला हळदी कुंकू करायचं आहे, तर मग तेच म्हणते आई आज करून घ्या ना म्हणते, मग उद्या मी माहेरी चालली जाईन म्हणते. तर म्हणलं ठीक आहे, तर तिनंच पाठवलं म्हणे, जा म्हणे पटकन, तुम्ही वाणाचं काय आणतात हे घेऊन या म्हणे, आणि मी तयारी करून ठेवतो म्हणे. तर आज संध्याकाळी 3 वाजता आम्ही हळदी कुंकूचा कार्यक्रम करून घेऊ. असं असं, गौरीला माहेरी जायचं आहे मग, छान आहे, आम्ही उद्या करणार आहोत, तुम्ही आज करून घ्या मग, चालते. हो सांगे ना बिमलाताई, आम्ही उद्या करतो म्हणे, तर आम्ही आज करून घेतो, मग परवाच्या दिवशी हे पार्वती करते काय. हो चांगलं आहे ना, एका एका दिवशी एकी एकीच्या घरी आपलं मनोरंजन होते तेवढं. हो चला आता घ्या काय घेत आता, आता जा तुम्ही संग, मग मी जातो एकटी इकडे, मी पटकन घेतो, मला घरी लवकर जायचं आहे म्हणून म्हणतो मी पटकन मला काय घ्यायचं आहे घेऊन घेतो आणि बस घरी चालली जातो, तुम्ही घेत राहा. हो विमलाताई, पार्वती.
ठीक आहे ना शांताबाई, तू घेत व, आम्ही जातो तिघा चौघे जणी, आम्हाला टाइमच लागन.
पण लवकर ये जा गड्या विमलाताई, माहित हळदी कुंकू आहे, तुम्हाला बी येवाचं आहे. हा आता आमंत्रण देतो, 3 वाजता नाही तर 4 वाजता आपण ठेवू कार्यक्रम हळदी कुंकूचा, तर लवकर ये जा गड्या घरी. हा
इथं देतो का शांताबाई रस्त्यावर आमंत्रण आम्हाला हळदी कुंकूचं?
नाही हो पार्वती, तात्पुरतं टेम्पररी आमंत्रण देऊन राहिली मी, लवकर ये जा बा घरी अशी सांगून राहिले, मग घरी येतोच मी अजून आमंत्रण देवाले हळदी कुंकूचं. तर चला मग करा खरेदी पटकन घ्या आणि व्हा घरी आपापल्या पटकन, मी घेतो आणि जातो.
हो चालव पूनम, आता कुणीकडे चालतं? पहिले आपलं घेऊन घेऊ, मग पिंकीचं घेऊन देतो तिला, काय घेते ते शाळेतलं घेईन ते, काही कंपास पेन्सिल गिन्सिल घेईन ते नाही.
हो बघू ना आता ती काय घेते तर. चला ना इकडे चला आपण.
अम्माय, तुम्ही घरी जेवायला आले वाटते? हं?
हो, जेवाले आलो बा. काऊन नाही येऊ का जेवाले? आणि तू तू कुठं गेली होती? मी म्हटलं हाय बा घरी.
नाही, या ना तर जेवायला नाही येणार काय? मी बाजारला गेली होती बा, बाजारात गेली होती सामान सुमान आणाले.
सामान सुमान? कोणतं सामान सुमान आणायला गेली होती? सगळं तर आहे घरी. तर मकर संक्रांतीच्या पहिले सगळं भरलं ना डबं डबं. आता काय आणायला गेली होती तू? आणि मला सांगितलंही नाही, काही नाही, काही गोष्ट नाही, काही नाही. काय संपलं होतं असं अर्जंट तू तू अर्जंट गेली? सकाळीच तर माझ्या संग बोलली नाही ह्या विषयावर का मी आज बाजारात जाईन का काही म्हणून.
हो, तुमच्या संग नाही बोलली मी, पण नंतर बादमध्ये मग मला रिअलाइज झालं का जावाव आणि घेऊन यावा.
काय काय रिअलाइज झालं तुला आणि काय जावाव घेऊन यावं? काय आणली?
अहो, हे बायासाठी वाण आणलं. काही नाही, हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवतो आज घरी. हो, तर त्याच्यासाठी बायासाठी वाण आणलं म्या आणि जे लागते ते सामान घेऊन आली.
आज ठेवून राहिली का हळदी कुंकूचा कार्यक्रम? मला तर सांगितलंही नाही तसं. असं एकाएकी भातच उभरलं का म्हणतो कार्यक्रम ठेवायचा? हं, नाही तर एक दिवसा पहिले माझ्या संग बोलतो का उद्या हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवतो गोल्याचे बाबा का काही काही नाही बोलली. असं एकाएकीच कसा?
हो, एकाएकीच झालं मन तर ठेवला. आता 3-4 वाजता बाया बोलवतो, तुम्ही पट्टापट्ट जेवण करा आणि वावरात जा. 6 वाजेपर्यंत काही घरी येऊ नका.
अट लेकाचं बायकायचा कार्यक्रम असला का आपल्याला माय बहीण घराच्या बाहेरच हाकलतेत बायका. आता जीव काय का जाऊ तसाच? आताच येते का तुला बाया हळदी कुंकू आले?
नाही नाही, जेवून घ्या, आरामानं जेवून घ्या. अजून अर्धा पाऊण तास थांबा, मग चहा बनवतो आणि मग जा. मग बाया येते तोपर्यंत, तर मग 6-7 वाजेपर्यंत काही येऊ नका.
हमेशाच हाय शांत तू असं. घरी कोणताही बायकायचा कार्यक्रम असला का बस माणसाले मले बाहेरच हाकलतं. राहिलो तर काय खातो काय मी बायाले तुम्हाला खातो काय?
तसं नाही हो, खात नाही, पण बाया बाया म्हणजे तुम्ही काय कराल? तुमचं कामच नाही ना काही. आमचा कार्यक्रम होतो, आम्ही मजाक मस्ती करतो, कोणी जास्त बोलते कोणी कमी बोलते, तर माणसाच्या समोर नाही बरं वाटत, सरमतेत बाया, म्हणून म्हणतो.
काही वाकडं तिकडं बोलता काय कार्यक्रमात? हं?
नाही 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 बापा, वाकडं तिकडं कायले बोलू, असं नाही. तरी पण कायले तुम्ही थांबता का हळदी कुंकूच्या कार्यक्रमात? तुम्ही बस जा मग बाया सांग, तुम्हाला लावून हळदी कुंकू आईनं सांगा मग.
होतो माय बहीण तो बायको संग बोलणंही नाही परवडत. जातो बा, जीव दे शांततेनं आणि जातो मग.
जेवा जेवा, शांततेनं जेवा, मस्त जेवा. तिकडे पाहतो गौरीनं काय काय तयारी केली तर. हो आली आली आजी आली. हो, काय तयारी करून ठेवली मग गौरी? ए पाई, म्या आणि कल्पनानं चिवडा बनवला, घमीलभर चिवडा बनवला आणि मैदा ठेवला होता तर शंकरपाळे बी बनवून घेतले. आणि चहा तर वेळेवरच बनवू. हो, चहा वेळेवरच होते. आता आता काय बाकी राहिलं?
आता काही तर नाही आहे. तुम्ही आणलं काय वाणाचं सामान? काय आणलं? हो, आणली मी वाणाचं सामान ठेवले. आताच कायले सांगू तुम्हाला? हा, फोडून टाकू का वाण आताच सांगून? आता बायाले दिन तेव्हा सांगन. ऐसा होता है क्या मामी? वान क्या लाए तो बता नहीं सकते? हाँ कल्पना, नहीं बताना पड़ता. जब उनको वान देना पड़ता तब छुपा के देना पड़ता, फिर उनको उखाना बुलवाना पड़ता, फिर वो उखाना बताएंगे तभी तो उनको वान दिखाने का, वरना नहीं ऐसा. ओए राम, ऐसा मामी, ये तो बहुत जबरदस्त है फिर. और कोई उखाना नहीं बता पाए तो? तो बिठा के रखने का उसको वहीं पे. चल बता, कैसे भी बता, लेकिन बता, तुझे भी बताना पड़ेगा. तो अभी बोलती हूँ, गौरी से सीख ले कोई मराठी उखाना, मराठी बताना पड़ेगा तुझे. हाँ, अभी बोलती हूँ, हिंदी नहीं चलेगा यहाँ, मराठी चलेगा यहाँ, मराठी. अपना मराठी चैनल है महाराष्ट्राची चुगली. हाँ, तो यहाँ मराठी चलेगा. हाँ, मराठी में. हाँ ठीक है मामी, मैं अभी टाइम है ना अभी बताने में, अभी बताना पड़ेगा क्या? अरे नहीं नहीं, अभी नहीं, जब सभी औरतें आएंगी, जब तेरे पास आऊंगी मैं वान देने के लिए, तब तुझे पूछूंगी मेरे भांजे का नाम, तब तुझे बताना पड़ेगा. <laughs> मामी, आपके भांजे का नाम आपको नहीं पता? मुझे पता है, लेकिन वो आईने में उखाने में तुझे बताना पड़ेगा, ऐसा बोल रही हूँ मैं, मराठी में. हाँ, मराठी में. ठीक है मामी, ठीक है, मैं सीख के रखती हूँ मराठी में. हाँ तो गौरी, आता ते रांगोळ्या गिंगोळ्या काढतं काय तर काढून घे ना, नाही तर राहू दे. रांगोळ्या काढशील तर मग बायाले बसाले जागा कमी होते नाही? हो आई, म्हणून तर मी काढली नाही रांगोळी. बरं, राहू दे मग. चाल मग आता मी बायाला सांगून देऊ काय? किती वाजता तर सांगू बोल. सांगून द्या ना आई, 4 वाजता तर सांगून द्या, 4 वाजता जमन, सांगून द्या 4 वाजता. बरं, 4चं सांगतो मग.